हॅलो फ्रेंड्स, तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या बुधवार 14 जानेवारीच्या एपिसोडमध्ये एक खूपच भारी ट्विस्ट आलाय. ishwari आणि arnav या दोघांच्या लग्नानंतरची ही पहिली संक्रांत आहे, त्यामुळे घरात जोरदार तयारी सुरू आहे. भोगीच्या भाजीपासून ते हलव्याच्या दागिन्यांपर्यंत सगळी तयारी झाली आहे. नम्रताने ईश्वरीसाठी खूपच सुंदर हलव्याचे दागिने बनवलेत, तर ईश्वरीने अर्णवसाठी हलव्याचे दागिने बनवले. आणि आता आजी ही चक्क अर्णवच्या आईची स्वास्तिकाची साडी ईश्वरीला नेसायला देणार आहे. पण arnav खूप चिडलाय. ज्या मुलीच्या आईमुळे माझ्या आईला आत्महत्या करावी लागली त्या मुलीने माझ्या आईची साडी नाही नेसायची आणि ishwari तुझा माझ्याशी, माझ्या कुटुंबाशी, माझ्या आईशी काहीच संबंध नाहीये, त्यामुळे तुला तो हक्क नाहीये असं अर्णवने ईश्वरीला सुनावलंय. मग ishwari अर्णवच्या आईची साडी नेसणार का, आईची शेवटची इच्छा पूर्ण करणार का, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. फ्रेंड्स, आजच्या एपिसोडच्या सुरुवातीलाच अंजली आणि ishwari या दोघी मिळून भोगीची भाजी बनवण्याची तयारी करत असतात. ishwari आणि अंजली वाटाणे सोलतात. ishwari अंजलीला विचारते, ताई तुम्हाला तर वाटाणे चालत नाही ना, मग आपण भोगीच्या भाजीत वाटाणे नाही टाकले तरी चालतील ना? तर अंजली म्हणते, नाही नाही, तशी गरज नाहीये, तसं तर मला वाटाणे नाही चालत, पण भोगीच्या भाजीत ते मिक्स होऊन जातात, मग मला या वाटाण्यांचा काही त्रास होणार नाही. आणि तुला खरं सांगायचं तर मी संपूर्ण वर्षभर संक्रांतीची वाट याचसाठी पाहत असते, कारण मला भोगीची भाजी खूप आवडते. हे ऐकून ईश्वरीला सुद्धा आनंद होतो. तेव्हा अंजली ईश्वरीला विचारते, तुझी तर ही मकर संक्रांत खूप स्पेशल आहे, लग्नानंतरची पहिली मकर संक्रांत, आणि तू नम्रताला सांगितलंय ना, ती येते ना तुझ्यासाठी हलव्याचे दागिने बनवायला? ishwari सांगते, हो मी नमुताईला सांगितलंय, ती थोड्या वेळाने येणार आहे आणि मी सुद्धा arnav सरांसाठी हलव्याचे दागिने बनवणार आहे. नमुताई माझ्यासाठी बनवेल आणि मी arnav सरांसाठी. पण मला एकच टेन्शन आलंय, arnav सरांना हलव्याचे दागिने घालायला नाही आवडणार, ते नाही घालणार. तर अंजली म्हणते, तू बनव, मी त्याला समजावून सांगेल, तो हलव्याचे दागिने नक्की घालेल. हे ऐकून ईश्वरीला खूप आनंद होतो आणि दोघीही भाजी निवडत बसतात. इकडे नम्रताच्या क्लाउड किचनमध्ये आकाश आणि नम्रता या एंगेजमेंट सेरेमनीसाठी जी सगळी मिठाई बनवलेली असते ते सगळे पेढ्याचे बॉक्स गाडीच्या डिक्कीमध्ये ठेवत असतात. नम्रता आकाशला खूप thank you म्हणते की आकाश सर, आज तुमच्यामुळे हे होऊ शकलं, नाहीतर मी डिलिव्हरी कशी केली असती, खरंच तुम्ही माझी खूप मदत केली आहे. आकाश म्हणतो, thank you म्हणण्याची गरज नाहीये. तर नम्रता ही आईला सांगते, आई आता आम्ही दोघेही ऑर्डर डिलिव्हर करून येतो आणि मग त्यानंतर मी तसंच ईश्वरीच्या घरी जाईल, मला हलव्याचे दागिने बनवायला तिने बोलवलंय. आई म्हणते ठीक आहे आणि मग आई ही आतमध्ये निघून जाते. तेव्हा आकाशला नम्रता खूप खूप thank you म्हणते की आकाश सर, तुमच्यामुळेच हे शक्य झालंय. तर आकाश म्हणतो, मी नेहमी तुझी अशीच मदत करत राहील, मी कायम तुझ्याबरोबर राहील. आणि हे दोघेही एकमेकांच्या हातात हात मिळवतात आकाश तिचा हात काही सोडतच नाही. नम्रता आणि आकाश एकमेकांकडे पाहत राहतात आणि गप्पा मारत राहतात. तेवढ्यात वल्लरी ही क्लाउड किचनच्या बाहेर येते आणि आकाश आणि नम्रता या दोघांची एवढी मैत्री पाहून तिला मोठा धक्काच बसतो. आणि वल्लरीची एक मैत्रीणसुद्धा तेथे येते आणि तिला दिसतं की हा आकाश आहे, हा तर वल्लरीचा मुलगा आहे आणि तो नम्रताशी बोलतोय. दोघे एकमेकांचा हात हातात घेऊन उभे आहेत, त्यामुळे तिलाही मोठा धक्का बसतो. तर सुप्रिया विचार करते, नम्रता आणि आकाशमध्ये एकदम घट्ट मैत्री होते आणि या मैत्रीचं रूपांतर प्रेमात व्हायला नको. ईश्वरीबरोबर जे झालंय ते मला नमूबरोबर होऊ द्यायचं नाहीये, असाच विचार सुप्रिया करते. पण सुप्रियाला माहीतच नाहीये की या दोघांची मैत्री कधीच मैत्रीच्या पुढे गेलीये आणि दोघेही आता एकमेकांच्या प्रेमात पडले आहेत. तर इकडे ईश्वरी आणि अंजली भोगीची भाजी बनवत असतात. तेवढ्यात राजेश तेथे येतो. अंजली त्याला विचारते, तुम्ही कोठे गेला होतात, सकाळपासून दिसला नाही. तर राजेश सांगतो, आज ईश्वरीजींची पहिली संक्रांत आहे ना, मी त्याचीच तयारी करायला गेलो होतो, स्पेशल तयारी. ईश्वरी राजेशकडे रागारागाने पाहते. अंजली राजेशला विचारते, तुम्ही कोणती स्पेशल तयारी केली आहे? तर राजेश हसू लागतो आणि म्हणतो, मी कसली स्पेशल तयारी करणार आहे, मी तर फक्त सगळ्यांशी गोड गोड बोलणार आहे. अंजली हसू लागते आणि म्हणते, तुम्ही आणि तुमचे जोक फक्त तुम्हालाच कळतात. तर राजेश हा ईश्वरीला विचारतो, ईश्वरीजी मी तुमच्याशी गोड बोलतो की नाही, तुम्हाला माझं गोड बोलणं आवडते की नाही? ईश्वरी राजेशकडे रागारागाने पाहते. अंजली ईश्वरीला विचारते, सांग ना ईश्वरी, तुला यांचं गोड बोलणं आवडतं का? तर ईश्वरी राजेशकडे पाहून हसते आणि म्हणते, हो मग, मला तर जीजूंचं गोड बोलणं खूप आवडतं. ते तर इतकं गोड बोलतात की ते नेहमी लक्षात राहतं, माणूस विसरतच नाही. राजेश हा तिच्याकडे वाकड्या नजरेने पाहतो. ईश्वरी सुद्धा त्याच्याकडे रागारागाने पाहते. पण या दोघांचं काय चाललंय हे अंजलीला समजतच नाही. दोघेही एकमेकांना चांगलंच टशन देतात आणि राजेश विचार करतो, माझी इंदोरी जिलेबी, मी जरी खोटं खोटं गोड बोलत असलो ना तरी तुझ्यातला गोडवा मला चाखायचा आहे. आणि तो ईश्वरीकडे घाणेरड्या नजरेने पाहत असतो. इकडे नम्रता आणि आकाश हे दोघेही आपली ऑर्डर डिलिव्हर करतात. तेव्हा नम्रता ही पुन्हा एकदा आपलं आभार प्रदर्शन सुरू करते की आकाश सर, तुम्ही एवढे मोठे बिझनेसमॅन आहात, दिवसभर तुमच्या एवढ्या सगळ्या मीटिंग असतात, पण तुम्ही त्यातून वेळ काढून मला मदत करताय, नाहीतर आज मला ही ऑर्डर डिलिव्हर करता आलीच नसती, माझं खूप मोठं नुकसान झालं असतं, खरंच तुम्ही खूप ग्रेट आहात. तर आकाश म्हणतो, आता आपली फ्रेंडशिप झाली आहे ना, मग फ्रेंडशिपमध्ये असे आभार मानायचे नसतात. तुला जेव्हा कधी गरज पडेल ना, मी नेहमी तुझ्या मदतीसाठी धावून येईल आयुष्यभर. तर नम्रता म्हणते, हो चला सर, आता मला ईश्वरीकडे जायचंय, ईश्वरीने मला ते हळव्याचे दागिने बनवायला बोलवले ना, आपण दोघे बरोबरच जाऊया. तर आकाश म्हणतो, मी तर आयुष्यभर तुझ्या बरोबर राहायलाच तयार आहे.
नम्रता विचारते, काय बोललात तुम्ही? तर आकाश म्हणतो, काही नाही. आणि हे दोघेही घरी यायला निघतात. तर इकडे अर्णव ऑफिसमधून घरी पोहोचतो. तो कोट काढतो. तेवढ्यात ईश्वरी त्याच्यासाठी ब्लॅक कॉफी घेऊन येते. अर्णव विचारतो, मी तुला ब्लॅक कॉफी नव्हती सांगितली. तर ईश्वरी म्हणते, तुम्ही नाही सांगितली, पण मी तुमच्यासाठी घेऊन आले. आता तुम्ही दिवसभर ऑफिसमध्ये एवढं काम केलं, थकला असाल आणि तुम्ही माझी इच्छासुद्धा पूर्ण केली ना. ऑफिसमध्ये जाताना मी तुम्हाला सांगितलं होतं, सर लवकर या, तुम्ही लवकर आलात म्हणून मी ही कॉफी आणली आहे. तर अर्णव चिडून म्हणतो, तुला ही नाटकं करायची गरज नाही आहे, आता आपण आपल्या रूममध्ये आहोत, उगाचच हे प्रेमाचं नाटक करू नको. तर ईश्वरी म्हणते, सर प्रेमाचं नाटक नाही आहे, खरं प्रेम आहे, मला तुमची काळजी वाटते म्हणून मी ही ब्लॅक कॉफी आणली आहे. अर्णव चिडून म्हणतो, तुला किती वेळ सांगितलंय हे माझ्यावर चालणार नाही, मी ही कॉफी पिणार नाहीये. ईश्वरी चिडून म्हणते, सर तुम्ही जर ही कॉफी पिली नाही ना तर ही कॉफी मी पिऊन टाकेल, मग ती कितीही कडू असली तरी पिईल, मग तुम्हाला कॉफीच मिळणार नाही. अर्णव चिडून म्हणतो, तुला काय करायचं ते कर, पण ही कॉफी मी पिणार नाहीये. असं म्हणून तो वॉशरूममध्ये चेंज करायला निघून जातो. ईश्वरी विचार करते, वा सर वा, तुम्ही ही कॉफी पिणार नाही का? तुम्ही नाही पिली ना तर मी पिणार आहे, मग तुम्हाला कॉफीच मिळणार नाही. असं जाणून बुजून ती जोरात ओरडते आणि खूप खुश होते. ईश्वरी टेबलवर कॉफी ठेवून देते आणि हॉलमध्ये निघून जाते. थोड्या वेळानंतर अर्णव चेंज करून येतो, फ्रेश होऊन येतो आणि सोफ्यावर बसतो. तो पाहतो की ईश्वरी निघून गेली आहे आणि तिने कॉफी या टेबलवरच ठेवली आहे. अर्णव त्याचा मोबाईल पाहत असतो. तेवढ्यात त्याला एका क्लायंटचा कॉल येतो आणि तो या फोनवर बोलू लागतो. पण फोनवर बोलण्याच्या नादात तो चक्क ईश्वरीने ठेवलेली ब्लॅक कॉफी उचलतो आणि ही कॉफी पिऊन टाकतो. आपण ईश्वरीला आत्ताच नकार दिला होता की मला कॉफी प्यायची नाहीये, पण मी कॉफी पितोय हेच त्याच्या लक्षात येत नाही. तर इकडे नम्रता आणि आकाश हे दोघेही घरी पोहोचतात. दोघे खूप खुश असतात. तेवढ्यात ईश्वरी तेथे येते. नम्रताला पाहून तिला खूप आनंद होतो. दोघे एकमेकांना मिठी मारतात आणि त्याच वेळेस मामी तेथे येते. मामी ही आकाश आणि नम्रताला एकत्र पाहून खूप चिडते आणि आकाशला जाब विचारते, तुम्ही दोघे एकत्र आलात का? एकत्र कुठे गेला होतात का? तर आकाश मामीला खोटं सांगतो, नाही मम्मी, मी काय तिच्याबरोबर गेलो नव्हतो, मी तर घरी येत होतो ना तेव्हा नम्रता मला रस्त्यात दिसली म्हणून मी तिला फक्त लिफ्ट दिली आणि घरी घेऊन आलो. नम्रता ही खूप घाबरलेली असते. वल्लरी चिडून म्हणते, तू इतक्या लवकर घरी कसा आलास? तुला काय ऑफिसमध्ये काही काम नाहीये का? तर आकाश सांगतो, हो मला कामं होती, पण सगळी बाहेरची कामं होती, आता कामं संपली म्हणून मी घरी आलोय. वल्लरी चिडून म्हणते, ते सगळं ठीक आहे, पण या नम्रताला घरी घेऊन यायची काय गरज होती? लिफ्ट द्यायची काय गरज होती? तिची ती आली असती ना. तर आकाश म्हणतो, मम्मा तू आजकाल काय स्पाय मूवीज बघायला लागली का? सगळं एखाद्या जासूससारखं विचारत असते खोदून खोदून. सगळेजण मामीवर हसू लागतात. मामी खूप चिडते.
तेवढ्यात अंजली तेथे येते. नम्रताला पाहून तिला खूप आनंद होतो आणि ती म्हणते, बरं झालं नम्रता तू आली, आता तुझ्या ताई आणि भाऊजींसाठी मस्त हलव्याचे दागिने बनव. तर नम्रता सांगते, हो ताई, पण मी फक्त ईश्वरीसाठी हलव्याचे दागिने बनवणार आहे, कारण जिजूंसाठी तर ईश्वरीच हलव्याचे दागिने बनवणार आहे. हे ऐकून ईश्वरी खूप लाजते. अंजली म्हणते, अरे वा, ईश्वरी बनवणार आहे का, म्हणजे ईश्वरी ही खूपच छान दागिने बनवेल. तर आकाश विचारतो, मग माझ्यासाठी कोण दागिने बनवणार? अंजली म्हणते, तू लग्न कर, मग तुझ्यासाठी तुझी बायको दागिने बनवेल. तेव्हा आकाश हा नम्रताकडे पाहू लागतो. हे सगळं ईश्वरीच्या लक्षात येतं, पण वल्लरी खूप चिडते आणि वल्लरी ही नम्रतावर चिडून म्हणते, नम्रता तू तुझं तुझं काम कर, हलव्याचे दागिने बनव, गोडाधोडाचा खा आणि निघून जा, बाकीच्या गोष्टींकडे लक्ष देऊ नको. त्यामुळे नम्रताला वाईट वाटतं, ईश्वरीसुद्धा दुःखी होते. तर अंजली आकाशला म्हणते, आकाश लग्न केलंस ना की तुझी सगळी हौसमौस पूर्ण होईल आणि तुझी बायको तुझ्यासाठी दागिने बनवेल. पण आज तर आमच्या arnav आणि ईश्वरीचा दिवस आहे. ईश्वरी अर्णवसाठी छान छान दागिने बनवारे. ईश्वरी त्याच्यासाठी गळ्यातला हार बनव, हातातली अंगठी आणि ब्रेसलेटसुद्धा बनव. ईश्वरी म्हणते, पण ताई ते दागिने घालतील का? अंजली सांगते, हो घालेल, तू नको काळजी करू, तू बनव. ईश्वरी हो म्हणते. अंजली आणि आकाश तेथून निघून जातात. वल्लरी म्हणते, बनव बनव ईश्वरी, तू अर्णवसाठी हलव्याचे दागिने बनव, पण एकदा का अर्णवने ते दागिने घातले ना तो तुझी अशी तारीफ करेल, अशी स्तुती करेल की तुझ्या डोळ्यातून अश्रूच्या धाराच वाहू लागतील. म्हणजेच मामीने एक खूपच जबरदस्त प्लॅन बनवला आहे. ती या दागिन्यांबरोबर असं काहीतरी करणार आहे ज्यामुळे arnav ईश्वरीवर खूप चिडेल आणि या दोघांमध्ये कडाक्याचं भांडण होईल. मग मामीचा हा प्लॅन यशस्वी ठरतो की नाही हे तर नंतरच कळेल. arnav हा रूममध्ये असतो, कॉफी पिऊन टाकतो. ईश्वरी तेथे येते आणि ईश्वरीला दिसतं की अर्णवने कॉफी पिऊन टाकली, त्यामुळे ती खूप खुश होते. arnav त्याचं काम करत असतो तर ईश्वरी त्याच्याशी काही न बोलता चक्क त्याच्या हाताचं गळ्याचं माप घेऊ लागते हलव्याचे दागिने बनवण्यासाठी. arnav चिडून विचारतो, काय करतेस तू? तर ईश्वरी सांगते, सर तुमच्यासाठी हलव्याचे दागिने बनवायचे ना, त्याचंच माप घेतीये. arnav चिडून म्हणतो, तुला काय दिसत नाही का मी काम करतोय, आणि तसंही मी ते हलव्याचे दागिने नाही घालणार आहे, आणि जर ते तू बनवले असतील तर मी घालणारच नाही. ईश्वरी म्हणते, काही नाही, तुम्ही फक्त असं बोलतात, पण नंतर घालणारे मला माहिती आहे. arnav तिच्याकडे आश्चर्याने पाहतो. ईश्वरी म्हणते, आत्ताच तुम्ही म्हणाला होतात की माझ्या हातची कॉफी नाही पिणार, पण कॉफी पिलात की नाही तुम्ही असंच करणार. आता हलव्याचे दागिने घालायला नाही म्हणताय आणि नंतर नक्की घालाल. arnav ईश्वरीवर खूप चिडतो. ईश्वरीचं आपलं काम सुरूच असतं, ती सगळी मापं घेते आणि लिहून सुद्धा घेते. arnav चिडून म्हणते, तुला म्हटलंय ना हे सगळं माझ्यावर चालणार नाही, तू बनवलेले हलव्याचे दागिने मी घालणार नाही, जर तू बनवले ना तर मी ते डस्टबिनमध्ये फेकून देईल. ईश्वरी ही लगेचच मेलोड्रामा सुरू करते, रडण्याचं नाटक सुरू करते.
सर, मी तुमच्यासाठी हलव्याचे दागिने बनवते इतक्या मेहनतीने, ते किती मेहनतीचं बारीक काम असतं तुम्हाला माहिती आहे का, आणि तुम्ही ते डस्टबिनमध्ये फेकून देणार, हे काही चालणार नाही. arnav खूप चिडतो. ishwari म्हणते, पण मला माहिती आहे तुमचा माझ्यावर कितीही राग असला ना तरी तुम्हाला माझ्या हातची ब्लॅक कॉफी जशी आवडली ना तसे हलव्याचे दागिनेसुद्धा आवडतील आणि तुम्ही ते हलव्याचे दागिने नक्की घालाल, घालाल की नाही असं म्हणून ती अर्णवकडे प्रेमाने पाहते, स्माईल करते आणि तेथून निघून जाते. अर्णवसुद्धा स्माईल करतो पण तिला दिसू नये म्हणून तोंड लपवतो. त्याला मनातून सुद्धा आनंद झालेला असतो की ishwari त्याच्यासाठी हलव्याचे दागिने बनवणार आहे. इकडे नम्रता, ishwari आणि अंजली हे तिघे मिळून हलव्याचे दागिने बनवतात. खूपच सुंदर दागिने त्यांनी बनवलेले असतात. ishwari अंजलीला विचारते, ताई मी तर हलव्याचे दागिने बनवते पण arnav सरांना हे आवडत नाही, ते हलव्याचे दागिने घालतील ना? तर अंजली म्हणते, अगं बाई नको काळजी करू, मी त्याला समजावून सांगेल, तो नक्कीच हलव्याचे दागिने घालेल. त्यामुळे ishwari ही खूप खुश होते. अंजली तिच्याकडे पाहून म्हणते, किती लाजताय बाईसाहेब, घालेल घालेल arnav घालेल, तू काळजी करू नको. वल्लरी हे सगळं लपून पाहत असते. अंजली खूप कौतुक करते नम्रताचं आणि म्हणते, खरंच नम्रता तू किती छान दागिने बनवलेत, इतकं बारीक काम केलंय, एवढं करायला तर मला 4 दिवस लागले असते. ishwari सांगते, हो ताईला हलव्याचे दागिने बनवण्याची खूप आवड आहे, तिला खूप छान जमतं ते. आमच्या इंदोरच्या गल्लीत जेव्हा कोणाला हलव्याचे दागिने लागत असतील ना ते तिलाच ऑर्डर द्यायचे, तिलाच बोलवायचे. नम्रता खुश होते. अंजलीसुद्धा तिचं कौतुक करत असते. तर नम्रता सांगते, काही नाही हो ताई, मला खूप प्रॅक्टिस आहे ना म्हणून लवकर जमलं, असं काय वेगळी गोष्ट नाही आहे त्याच्यामध्ये. तर अंजली आणि हे सगळे खूप खुश असतात. मामी हे सगळं पाहते आणि या सगळ्यांचा आनंद पाहून तिचा चांगला जळफळाट होतो. ishwari म्हणते, सगळे दागिने बनवून झालेत, arnav सरांचे दागिने सुद्धा बनलेत, आता आपण हे दागिने येथेच सुकायला ठेवूया. अंजली आणि आकाश तेथे येतात. तेव्हा आकाश म्हणतो, अरे वा, दागिने बनवून सुद्धा झाले का? तर अंजली म्हणते, तुला सांगितलंय ना दागिने बनवून झाले, पण हे अर्णवचे दागिने, तुला जर दागिने घालायचे असतील ना तर लग्न कर, म्हणजे तुझी बायको तुझ्यासाठी दागिने बनवेल. तेव्हा आकाश हा नम्रताकडे पाहतो आणि विचारतो, बनवशील ना माझ्यासाठी दागिने? हे ऐकून नम्रता चांगलीच लाजते. आकाश हसू लागतो. तर ishwari आणि अंजलीसुद्धा त्याच्याकडे पाहून हसू लागतात. तेव्हा अंजली ही आकाशला फटका मारते आणि त्याला भानावर आणते आणि म्हणते, हे काय बोलतोयस तू? तर आकाश म्हणतो, मी तर तिला विचारत होतो माझ्या बायकोसाठी दागिने बनवशील का माझं लग्न झाल्यानंतर? नम्रता म्हणते, हो सर, नक्की बनवेल. थोड्या वेळानंतर ishwari आणि नम्रताच तेथे असतात. तेव्हा ishwari नम्रताचं खूप कौतुक करते. ताई, तू हलव्याचे किती सुंदर दागिने बनवलेत, खरंच खूप भारी काम केलंय तू. नम्रता म्हणते, आपण एक काम करूया, आपण आजींना जाऊन दाखवूया, त्यांना जर काही सजेशन द्यायचं असेल तर आपल्याला चेंजेस करता येतील. तर ishwari म्हणते, हो ठीक आहे, पण आजीला तुझ्या हातचे दागिने खूप आवडतील, तू काळजी करू नको.
वल्लरी हे सगळं लपून ऐकत असते. नम्रता आणि ईश्वरी ईश्वरीसाठी बनवलेले हलव्याचे दागिने घेऊन आजीच्या रूममध्ये जातात, पण अर्णवसाठी बनवलेले दागिने तेथेच असतात. या दोघी गेल्यानंतर वल्लरी बाहेर येते आणि या हलव्याच्या दागिन्यांकडे पाहते आणि म्हणते, वा ईश्वरी, दागिने तर तू खूप छान बनवले, एकदम मन लावून. पण आता मी या दागिन्यांबरोबर असं काहीतरी करणार आहे ना की जेव्हा अर्णव हे दागिने स्वतःच्या अंगावर घालेल तेव्हा तो तुझी स्तुती नाही करणार, तुला असे असे टोमणे देईल, तुझ्यावर इतका चिडेल की तुझ्या चेहऱ्यावर ही स्माईल नसेल तर तुझ्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा सुरू होतील, तू रडशील. म्हणजे मामीने एक जबरदस्त प्लॅन बनवलाय. ती या दागिन्यांबरोबर असं काहीतरी करणार आहे ज्यामुळे हे दागिने घालताच अर्णवला खूप त्रास होईल आणि तो ईश्वरीवर खूप चिडेल. आजच्या एपिसोडमध्ये तर हे दाखवलं नाही, परंतु पुढे हे नक्कीच दाखवलं जाईल की वल्लरी चक्क या दागिन्यांवर अशी एखादी पावडर टाकणार आहे आणि ही पावडर कदाचित ॲलर्जीची पावडर असेल किंवा खुजलीची पावडर असेल, ज्यामुळे अर्णवला खाज येऊ लागेल आणि अर्णव हे दागिने काढून फेकणार आणि ईश्वरीवर चिडेल की ईश्वरी, तू हे जाणून बुजून केलंय, मला त्रास देण्यासाठी केलंय. आणि ईश्वरी आणि अर्णवचं हे भांडण संपूर्ण घरासमोर येईल. हाच मामीचा प्लॅन आहे, परंतु मामीचा प्लॅन अयशस्वी होणार आहे, कारण जेव्हा मामी या दागिन्यांवर ही पावडर टाकत असेल तेव्हा ईश्वरी हे पाहणार. ईश्वरीला समजेल की मामी काहीतरी कटकारस्थान करतीये. ईश्वरी तेव्हा तर मामीला काही बोलणार नाही, पण त्यानंतर हे दागिने चेंज करेल, नवीन दागिने बनवेल आणि मग जेव्हा अर्णव हे दागिने घालणार त्याला काहीच त्रास होणार नाही आणि मग मामीचा चेहरा पाहण्यासारखा असेल. मामी विचार करेल की पहा मी काय केलं आणि पुन्हा एकदा माझा प्लॅन फ्लॉप झाला. तर फ्रेंड्स, एकूणच tuhi re maza mitwa या मालिकेचा आजचा एपिसोड खूप भारी होता. ईश्वरी आणि अर्णव या दोघांची जी मकर संक्रांतीची तयारी सुरू आहे ना, हलव्याचे दागिने, भोगीची भाजी, हे सगळं पाहायला खूप मजा आली एवढं मात्र नक्की. आजचा एपिसोड तर भारी होता, पण या मालिकेचा पुढील एपिसोड आणखीन भारी असणार आहे, आणखीन मोठा ट्विस्ट या मालिकेत येणार आहे. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की मकर संक्रांतीचा दिवस उजाडणार, ईश्वरी आणि अर्णव यांच्या लग्नानंतरची पहिली मकर संक्रांत. तेव्हा आजी ही ईश्वरीला बोलवून घेईल आणि तिला चक्क अर्णवच्या आईची स्वास्तिकाची साडी देईल आणि तिला सांगेल ही स्वास्तिकाची साडी आहे आणि स्वास्तिकाची ही शेवटची इच्छा होती की जेव्हा तिच्या अर्णवचं लग्न होईल तेव्हा अर्णवच्या बायकोने ही साडी तिच्या पहिल्या मकर संक्रांतीच्या सणाला नेसावी. हे ऐकून ईश्वरी खूप इमोशनल होणार. आजी ईश्वरीला ही साडी देईल आणि ईश्वरी ही साडी घेऊन आपल्या रूममध्ये येणार आणि अर्णवला हे सांगणार की ही तुमच्या आईची साडी आहे आणि आजीने मला ही साडी नेसायला दिली आहे. अर्णवला खूप राग येईल आणि अर्णव हा ईश्वरीवर ओरडणार, तिच्यावर चिडणार आणि म्हणणार तू ही साडी नेसायची नाहीये, कारण ही साडी माझ्या आईची आठवण आहे आणि ज्या मुलीच्या आईमुळे माझ्या आईने आत्महत्या केली, ज्या मुलीच्या आईने माझ्या आईला आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त केलं, तिच्या आयुष्याचं वाटोळं केलं, त्या मुलीने ही साडी नेसावी अशी माझ्या आईची कधीच इच्छा नसेल.
तू जर ही साडी नेसली ना तर तिला खूप दुःख होईल, तिच्या आत्म्याला शांती नाही मिळणार, त्यामुळे तू ही साडी नेसायची नाही. आणि तसंही तुझा माझ्याशी, या साडीशी, माझ्या आईशी आणि या घरातील कोणाशीच काहीच संबंध नाही आहे. मी तुला माझी बायको मानत नाही, या घरची सून मानत नाही, त्यामुळे तू ही साडी नेसायची नाही. आणि हे ऐकून ishwari खूप दुःखी होईल, तिला खूप वाईट वाटणार. ishwari काहीच बोलणार नाही, पण arnav मात्र तिच्यावर तोंड सुख घेतच राहणार. arnav हा ईश्वरीला आठवण करून देईल, तू माझ्याशी गोडगोड वागतीये, माझ्याशी चांगलं बोलतेय, याचा अर्थ तू आणि तुझ्या आईने काय केलंय हे मी विसरलेलो नाहीये. तुझ्या आईने माझ्या आईच्या सुखी संसारात आग लावली. तुझ्या आईमुळे माझं संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालं. तुझ्या आईमुळे माझ्या आईने आत्महत्या केली. मी आणि अंजलीताई अनाथ झालो. आमच्या डोक्यावरून आईबापाचं छत्र गेलं आणि हे सगळं तुझ्या आईमुळे झालं. आणि फक्त माझ्या आईच्या आयुष्याचं वाटोळ करून तुझ्या आईचं मन नाही भरलं, त्यानंतर माझ्या आयुष्याचं वाटोळ करण्यासाठी तिने तुला पाठवलंय आणि तू माझ्या आयुष्याचं वाटोळ करण्यासाठी आलीये, माझ्याशी लग्न केलंस, प्रेमाचं खोटं नाटक केलं, त्यामुळे ही साडी घालण्याची गरज नाहीये. हे सगळं ऐकून ishwari खूप दुःखी होईल. मग आता ishwari काय करणार? कारण एकीकडे आजीने तिला स्वस्तिकाची साडी नेसायला सांगितले, तर दुसरीकडे अर्णवने तिला यासाठी नकार दिलाय की तू माझ्या आईच्या साडीला हातही लावायचा नाही आणि ही साडी नेसायची सुद्धा नाही. म्हणजेच आता ईश्वरीसाठी इकडे आड आणि तिकडे विहीर आहे. मग ती कोणाचं ऐकणार, आजीचं की अर्णवचं? आणि जर तिने ही साडी नेसली तर arnav तिच्यावर ओरडणार का? हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असेल. तर फ्रेंड्स, तुम्हालासुद्धा हे पाहायला खूप एक्साइटमेंट आहेत ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि tuhi re maza mitwa या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन एपिसोड तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. खूप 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 धन्यवाद.